की ज्या सत्तेवरती आहेत त्यांनी मास्तर खाली बसा, दोघंही खाली बसा किंवा बाजूला व्हा. या इथे या खुर्चीवर बसा, इकडे या, इथं खुर्चीवर बसा. ज्या संघटनांनी असणार स्वतःशीच आणि जनतेशी एक आश्वासन दिलं होतं की जी घटना एकोणीसशे पन्नास साली निर्माण केली तिला आम्ही मान्यता देत नाही, तिला आम्ही स्वीकारत, तिला आम्ही मान्यताही देत नाही, आम्ही याला स्वीकारतही देत नाही. जेव्हा केव्हा आमच्याकडे सत्ता येईल, जेव्हा केव्हा आमच्याकडे असताना सत्ता येईल त्यावेळेस आम्ही ही घटना बदलल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्या दृष्टीने त्यांची पावलंही पडतात हे आपण लक्षात ठेवा. तशी पावलंही पडतात. एखाद्या संघ एखाद्या व्यक्तीने ठरवणं हा एक वेगळा भाग आहे आणि एखाद्या संघटनेने ठरवणं हा असताना वेगळा भाग. संघटना ज्यावेळेस ठरवते त्यावेळेस विचारपूर्वक ठरवते असं मी त्या ठिकाणी मानतो. दुर्दैवाने मी असं म्हणेन की आंबेडकरी चळवळीमध्ये डिग्री हो डिग्री होल्डर्स फार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना डिग्री मिळालेली आहे, नाही असं नाही, पण हे जे डिग्री होल्डर आहेत हे नवनीतचे नवनीत गाईड म्हणून जे आहेत त्याचे हे डिग्री होल्डर आहेत. परीक्षेमध्ये प्रश्न काय येणार, ज्याला कोणाला असणारं हे बघायचं असेल तर मागच्या दहा वर्षाचे सगळे प्रश्न काढा, तुम्हाला एकही नवीन प्रश्न दिसणार नाही. आलटून पालटून आलटून पालटून याच्यातले दोन, त्याच्यातले दोन, त्याच्यातले तीन, त्याच्यातला एक, त्याच्यातला चार, हा घ्या आणि पेपर टाकले जातो. तो नवनीत गाईडवाला हे उचलण्यामध्ये हुशार असेल. तो दहा प्रश्न नाही, तो पंचवीस प्रश्न काढत असेल.
वंचित वाला, जोरदार आवाज आला पाहिजे बाबासाहेबांच्या अवलादीनो. वंचित वाला काय म्हणायचं? अरे कोण हाय मी वंचित वाला, कोण हाय मी सांगा, ए कोण हाय मी सांगा, कोण हाय मी वंचित वाला. अरे लोभी नाही मी सोन्या नाण्याचा. अरे कोण हाय मी, ह्या गाण्याचं उद्घाटन पुण्यामध्ये आदरणीय अंजलीताईंच्या हातनं झालं होतं. अरे कोण हाय मी वंचित वाला, सांगा कोण हाय मी बाळासाहेब वाला. अरे लोभी नाही मी, अरे लोभी नाही मी कसल्या सोन्या नाण्याचा.